तोंडात. आम्ही चाललोय देवाला, हाय का नाही हसरी?
मठात स्वामी.
मठात चाललोय स्वामीच्या. खूप दिवस झाला आम्ही गेलोच नाही, म्हणून आज म्हणलं उषाताईला आज वेळ भेटलाय तर चला आपण मठात जाऊन या, है ना? आका पण यायला लागली ना? आका, आकाला पण घेतला आम्ही हा. तर असं चाललो देवाला. आता देवाला गेलो तिथं तुम्हाला दाखवेल स्वामी समोर.
सगळी चिल्लर पार्टी दाखवा.
चिल्लर पार्टी पण आहे इथं बघा, चिल्लर पार्टी पण बघा. ए दीदी, आय दीदी, ही हिंदवी, ती हसू, दादा पुढं पुढं पळवतोय. तर आम्ही पोचलो बघा, सगळे आलोय स्वामी. आम्ही मठात आलो का नाही आपण? सगळे एका लाईनीत बसलेत बघा, असं बसवायचंय, असं बसून चाललंय. तर शंभू तुम्हाला आतून महा दाखवून आणते.
व्हिडिओ काढायचंय.
जी जय हो ईश्वर.
हे बघा स्वामींचं मठ, बघा स्वामी. हा.
अरे दाखव. मी स्वामी समर्थाच्या मठात आलेलो आहे, पण आतमध्ये मोबाईल मध्ये काय व्हिडिओ काढून देत नाहीत, बंद आहे का नाही? म्हणून आम्ही जेवण बिवण झालं, दर्शन झालं, असं बाहेर बसलोय. आता जेव्हा शंभूचे पप्पा येचाल तेव्हा आम्ही घरी जाऊ. आता दादा आहे, दीदी आहे, त्यांचा चाललाय खेळ. खूप छान मठ आहे, मोठा आहे का नाही? वाढवलाय. किती लोक येतात बघा का, लोक जेवणासाठी किती रांग आहे हो का तिकडून.
दर्शनाला तेवढी जेवायला.
तिथं नर्सरी आहे अशी, झाड आहेत, पोरांची फुलं बिलं तोडायला सुरुवात केली यांनी, पण ओरडतात ती. तिकडे ही खूप गर्दी आहे.
इकडं अलीकड अलीकड.